राम रामजी शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कापूस लिलाव या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला दररोज बाजारभाव अपडेट जाणून घेण्यासाठी मदत होईल. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामधील सोया कापसाचे बाजारभाव घटलेले आहेत पाचशे ते सहाशे रुपयाने. बघा महाराष्ट्रामध्ये मागील एक आठवड्या एक महिन्याखाली कापसाला बाजारभाव आठ हजार दहा रुपये क्विंटल पर्यंतचा दर मिळत होता, मात्र आज आजच्या घडीला सात हजार पाचशे रुपयापर्यंतचा दर दर मिळत आहे. चला तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तररित्या बाजारभाव जाणून घेऊया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मांढळ येथे अवकालेले नऊशे चाळीस क्विंटल, कमीत कमी दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीत दर सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर सात हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू बाजार समिती, अवकालेले चारशे क्विंटल, कमीचा दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर सात हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लांब स्टेपल कापूस. पाहू शकता पुढील बाजार समिती आहे वरोरा शेगाव येथे अवकालेले तीनशे पन्नास क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपलचा कापूस. पाहू शकता पुढील बाजार समिती आहे पुलगाव बाजार समिती, अवकालेले सातशे त्रेसष्ट क्विंटल, जास्तीत दर सात हजार आठशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर सात हजार सातशे सत्तर रुपये क्विंटल जाते मध्यम स्टेपलचा कापूस.